नमस्कार मित्रांनो, मला एक सांगा, घर घ्यायचं प्लॅन करताय का? तर मग अजूनपर्यंत घेतलं का नाही? गाडी अडली कुठं भावा? लोन अप्रुव्हलचं टेन्शन आहे, प्री ई एम आयचा लोड आहे. भावा, प्री ई एम आयचा सॉर्ट आउट करून घेऊ, बिलकुल भी टेन्शन मत लो. The Urbana में घर लो, कारण the अर्बानामध्ये लोन आणि फायनान्स सपोर्ट एकदम सोपा आहे. म्हणजे प्रॉपर्टी आता तुमच्या नावावर तर होणारच, शिवाय त्याची ग्रोथसुद्धा तुमचीच आहे ना. टकाटक प्लान आहे ना? हां, <laughs> the Urbana Talegaon चौकापासून पाच मिनिटावर आहे. इथे तुम्हाला मिळतील लार्ज कार्पेट एरिया, ते पण इंटरनॅशनल डिझाईन, प्रीमियम फिटिंग्स आणि फिक्स्चर सोबत. एम I D C जवळ आहे, पण इतकं पण नाही की दिवसभर तुम्हाला धूळ आणि आवाजाचा प्रॉब्लेम होईल. इथला हिरवागार परिसर आणि साफ हवा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला एक हेल्दी लाईफस्टाईल देईल. पण हां, हा pre E M I benefit कायमस्वरूपी राहणार नाही आहे. Zero wastage plans, flexible budget, hassle free loan या सगळ्याबद्दल गाईड करायला the अर्बानाची फायनान्स टीम तुमच्यासोबत आहेच की. तर मग या संधीचा फायदा घ्याल ना? Good. Visit the Urbana अभी और इसी वक्त, कारण आता छोट्या घरात ॲडजस्ट नाही तर तुमच्या मोठ्या घरात आनंदाचा ब्लास्ट होणार. फायनान्सची चिंता नसणारच, स्वतःचं इंटरनॅशनल घर असणारच, कारण बॉस, चर्चा तर होणारच.